नमस्कार. भारताचे एक भावी स्वप्नातले पंतप्रधान आहेत, म्हणजे ज्यांच्या स्वप्नात आपण नेहमी पंतप्रधान झाल्याचं येतं, तसे महाराष्ट्राचे एक भावी स्वप्नातले मुख्यमंत्री आहेत. आणि हे स्वप्नातले मुख्यमंत्री काहीतरी अजब गजब तर्क मांडत लोकांच्या समोर आणत असतात. अर्थात यांचे सगळे पुरावे तोंडावर आपटणारे असतात. शिवसेनेच्या उबाठा गटामध्ये एक संजय राऊत, अजित पवारांच्या गटामध्ये ते काय अमोल मिटकरी, आता काँग्रेसच्या अध्यक्षांनीच या असल्या आंबट चिंबट गप्पा मारायचं ठरवलेलं आहे प्रदेशाच्या, त्यानंतर त्या प्रणिती शिंदे आलेल्या आहेत. मग या सगळ्या धावपळीत राशप गटाचं मागं का राहावं कोणी, म्हणून त्यांच्याही बाजूनं रोहित पवार ही भूमिका बजावत असतात. रोहित पवारांनी एक मोठा स्फोट केला आणि तो स्फोट मीडियांनी एम्प्लिफायर लावून वाढवला. म्हणजे एखाद्या अधोमुखतून होणाऱ्या हवेच्या बहिर्गमनाच्या जवळ माईक लावून मोठा भोंगा लावावा आणि त्या ठुस आवाजाला धडाम असा करून त्या स्पीकरनं वाजवावं, तसं काही प्रकार घडला. रोहित पवार काय बोलले ते आधी ऐका.
डुप्लिकेट नाव मतदार नोंदणीसाठी जर आधार आधार कार्ड हा मेन मुद्दा असेल तर त्याचा हेरफार कसा केला जातो हे मी आता तुम्हा सर्वांना इथं दाखवतो. संघामध्ये रजिस्टर करू. कुठं करायचं? राशीनमध्ये करू. तिथं देवीचं मंदिर आहे. केलं का? सुरू केलं का? आता ही जी वेबसाईट असते ज्याचा वापर आता हे करणार आहे, अशा अनेक वेबसाईट असतात. वेबसाईट आता आम्हाला सापडली, ती आम्ही शोधून काढली. आमच्या आय टीचे जे काही तज्ज्ञ आहेत, सामाजिक कार्यकर्ते. आता ह्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये राशीन या गावामध्ये ट्रम्प तात्याला आपण आता रजिस्टर करूया. आता कुठलाही नंबर घ्या, one two three four five six seven eight nine ten eleven twelve. Aadhaar card number आपण टाकू. टाकला आधार कार्ड नंबर, ट्रम्प तात्या. हाऊस नंबर, माझ्या मतदारसंघात झिरो हाऊस नंबरवर अनेक लोक रजिस्टर आहेत. झिरो करा, नाही तर सेवन करा. चला, not not seven, चला काय हरकत नाही. गल्ली कुठलीही घ्या. गल्ली काय म्हणायची? हा, पांढरं, सॉरी व्हाईट हाऊस नाही वापरायचं, पांढरा बंगला. अरे हो, सगळं मराठी झालं बघा. पांढरा बंगला, राशीन, कर्जत, महाराष्ट्र आणि पिनकोड पण खोटा. सबमिट. वीस रुपये भरावे लागतात. ठीक आहे, आम्ही भरतो. फोटो टाका. महाराष्ट्राचा आहे तर फेटा आलाच पाहिजे. हा चला फेटा, ओके, सबमिट, सबमिटेड. आता प्रिंट.
बापरे, झाला आधार कार्ड तयार.
झाला आधार कार्ड. आता हे आधार कार्ड ट्रम्प तात्या राशीनमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये मतदान करणार. आलं बघा, ते उमेदवार येऊ शकतात.
उमेदवार सुद्धा होऊ शकतात.
रिपब्लिकन पक्षाचे होतात का कुठल्या माहीत नाही. आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशीनचे मतदार.
पाहिलं, डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचं आधार कार्ड राशीन गावातून जे कर्जत जामखेड मतदारसंघात येतं त्या गावात तयार केल्या गेल्याचा दावा रोहित पवारांनी केला. मग नाल सापडली म्हणून घोडं सापडल्याचा आवाज देखील केला गेला. ते म्हणाले की मतदार यादीत नाव समाविष्ट झालेलं आहे, अशी लोक आणलेली आहेत आणि यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं, अशा स्वरूपाच्या मतदार याद्या बोगस आहेत. अरे मुळात आधार कार्ड आणि मतदार यादी संबंध काय? तुमचे तर कपिल सिब्बल ओरडत गेले होते कोर्टात लिंक करू नका म्हणून, आणि त्यामुळे ते न करता एस आय आर नावाचं नवीन प्रकरण सरकार निवडणूक आयोगाने आणलं. आता जरा आपण यावर बोलू. डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड दिसल्याबरोबर आम्हाला भीती वाटायला लागली की कोणी आधार कार्ड बनवतं, कारण बांगलादेशींचे आधार कार्ड बनतायत या देशामध्ये, ते बनवले जात आहेत, ओरिजिनल बनवले जात आहेत. मग डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड ओरिजिनल आहे का हे बघण्यासाठी आम्ही असं आधार कार्ड कोणाकोणाचे बनलेत हे बघायचा प्रयत्न केला. चला, डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचंच संभाजीनगरमधलं आधार कार्ड मी तुम्हाला दाखवतो. बघा, दिसतंय ना संभाजीनगरमध्ये? जाऊ द्या, ट्रम्प सोडा. आता नवीन भारताचे मित्र व्लादिमीर पुतीन, रशियाचे अध्यक्ष, त्यांचंही आधार कार्ड दाखवतो. तेही संभाजीनगरचे मतदार आहेत, काय रहिवासी आहेत, त्यांचं आधार कार्ड दिसलं. चला, आता इटलीच्या मेलोडीवाल्या मेलोनी यांचं आधार कार्ड तुम्हाला दाखवतो. मेलोनी ताई या नावानं बनलेलं आहे, तेही बघून घ्या. पाहिलं? हो, त्या कोरियाचे हुकुमशाह किम जोन यांचं सुद्धा आधार कार्ड बनतं, जरा बघून घ्या. आमच्या संभाजीनगरमधल्या लहानशा गावात नरेंद्र मोदी सुद्धा आधार कार्ड करतात, जरा तेही बघून घ्या. माझ्या घराच्या जवळ देवेंद्र फडणवीस सुद्धा आधार कार्ड बनवून मिळतं, जरा बघून घ्या. बघितले? आता तुम्हाला मी जवळपास पाच सहा आधार कार्ड दाखवली. आता किती मोठा स्फोट व्हायला पाहिजे. मुळात हे सगळे आधार कार्ड हे फक्त नमुना म्हणून तुम्हाला दाखवले. कुठे पीएनजी फाईल मिळते ज्याला एडिट केलं ना की असे आधार कार्ड तयार करता येतात.
त्यामुळे या आधार कार्डांना खरं म्हणताच येत नाही, यावरून ते बनवलं गेलंय असं म्हणताच येत नाही. त्याचं कारण आहे मंडळी, मी तुम्हाला काही ओरिजिनल आधार कार्ड दाखवतो, त्या मास्क करायला लावतो, त्यांची नावं आहेत त्यांना. एक तर मुळात त्या आधार कार्डवर आधार नंबर नाही डोनाल्ड ट्रम्पच्या, तुम्ही बघताय तिथे त्यात आधार नंबर नाही आहे, त्यामुळं आणि या कार्डवर आधार नंबर तुम्हाला दिसतो, तोही नंबर काही मास्क करून काही नंबर गाळून तुम्हाला मी दाखवतोय, कळलं? नंबर दोनचा फरक बघा, आधार कार्डच्या समोरच्या बाजूला आधार इश्यू डेट असते. आता यांनी तर मागचा भाग दाखवलेलाच नाहीये, फक्त पुढचाच दाखवलाय. त्याच्यावर आधार अपडेट डेट असते, updated details as on date, या दिवशी अपडेट झालाय अशा स्वरूपाची डेट असते. नव्या आधार कार्डावर एक स्मार्ट स्टिकर असतं लावलेलं, ते आहे का हा प्रश्न आहे, नाही ना? मग आता रोहित पवारांना माझे काही प्रश्न आहेत. रोहित दादा, तुमच्याविषयी पूर्ण आदर आहे, तुमच्याविषयी पूर्ण भय आहे, भय सुद्धा खूप आहे बरं का माझ्या मनात, म्हणजे अजूनही घाबरतो मी रोहित पवारांना. माझ्या आयुष्यात काही बरं वाईट झालं तर जाऊ दे, नको, आपणच आपल्या मनाने आपल्या बुद्धीने कशाला चिंतायचं. दादा, तुम्ही जे आधार कार्ड दाखवलंय त्याची फक्त पुढची बाजू दाखवली आहे, मागची बाजू म्हणजे आम्हाला डोनाल्ड तात्या ट्रम्पचा राशींचाच पत्ता आहे, अजून कुठला आहे हे कळलं असतं. नंबर दोन, त्याच्यावरचा नंबर का झाकलात? कारण डोनाल्ड ट्रम्पची आयडेंटिटी उघड करून कुणाच्या आधार माहिती लीक होण्याचा काही धोका नव्हता. बरं, खोट्याला उघड करण्यात प्रॉब्लेम काय आहे? नाही ना काहीच प्रॉब्लेम. मग ते तुम्ही नंबर का झाकलाय? मी तरी माझे खरे आधार कार्ड तुम्हाला दाखवता दाखवता त्याचे नंबर्स आणि डिटेल्स जाऊ नये म्हणून मास्क केलेत, पण तुम्ही मास्क करण्याचं कारण काय होतं? डोनाल्ड तात्या ट्रम्प हे आधार कार्ड खोटं होतं, खोट्या माणसाचं होतं, कार्ड खरं असेल तर खोट्या माणसाचं होतं, आणि ती उघड करणं काहीच हरकत नव्हती, तुम्ही ते का केलं नाही? बरं, मागची बाजू कुठे आहे? त्याच्यावर पत्ता असेल, डिटेल असतील, सगळ्या गोष्टी असतील, त्या कुठे गेल्या? त्याही तुम्ही दाखवत नाही आहात. बरं, हे कुठून डाउनलोड केलंय? कुठल्या आधार केंद्रावरून केलंय? तुमच्या कम्प्युटरवरून केलंय का? अनमास्क्ड केलंय का? त्याच व्यक्तीचं ते आहे का ज्यानं केलंय त्याला? ते उघड करायला पाहिजे. म्हणजे समजा Sushil Kulkarni नी आपलं आधार कार्ड स्वतःच्या पीसी वरून डाउनलोड करून घेतलं असेल, कारण ते स्मार्ट कार्ड नाही आहे हे दिसतंय, ते स्वतःच्या पीसी वरून डाउनलोड करून घेतलं असेल तर ते मी सांगू शकतो की माझ्या पीसी वर केलंय. तसं हे डोनाल्ड तात्या ट्रम्पचं कार्ड कुठून डाउनलोड केलंय हे सांगू शकतील का? की तुम्हाला कोणतरी आणून दिलंय, डाउनलोड केलेलं, कोण दिलंय, त्यानं कुठून केलं होतं? या प्रश्नाची उत्तरं रोहित पवारांना देता येतील का? अवघड आहे हो, अवघड आहे देता येणं, कारण यात बरंच काही लिंक सापडण्याची शक्यता आहे. पुढचा मुद्दा, हे डाउनलोड केलं नसेल आणि डिलिव्हर्ड झालं असेल, कारण आधार केंद्रावर गेले आणि शंभर रुपये दिले आणि द्या माझं आधार कार्ड, असं होतं का?
असं कुठं आहे का शंभर रुपये दिले द्या माझं आधार कार्ड, तर डाउनलोड केलेलं कुठं ते सांगावं लागेल, कारण ते डाउनलोड केलेलं कार्ड मिळतं. नाही तर तुम्हाला डिलिव्हर्ड झालेलं असलं पाहिजे, डायरेक्ट घरात पोस्टानं आलेलं ते कार्ड पाहिजे. ते कुठं डिलिव्हर्ड झालंय पत्ता द्या ना प्लीज. म्हणजे आम्ही या आधार निर्मिती करणाऱ्या लोकांच्या कानाखाली जाळ काढून विचारू शकू की डोनाल्ड तात्या ट्रम्पचं आधार कार्ड तुमच्या कोणत्या पिढीनं निर्माण केलं दाखवा. असा कानफटा जाळ काढावा त्याच्या अधिकाऱ्याच्या आणि विचारावं त्याला, तर ते कुठल्या पत्त्यावर डिलिव्हर झालं ते सांगाल का? मारू आपण, काय हरकत नाही. का अधिकारी चूक करणार असेल तर सांगायला काहीच हरकत नाही ना. पण आपण हे करणार नाहीत. का करणार नाहीत? कारण ते करताना आपल्याला त्रास होईल. डिलिव्हर्ड झालेलं आहे की नाही ते कळेल, डाउनलोड कुठून केलंय ते सांगावं लागेल. नाहीतर आमच्याकडं बोगसगिरी करणारे असे आधार कार्ड तयार करत असतात आणि ते वाटत असतात, देत असतात. असे आधार कार्ड निर्मिती करणाऱ्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की बाबानो, म्हणजे मी एक सांगून पण ठेवतो, गंमत म्हणून एका डान्स बारवरच्या नर्तिकेला आपल्याच मित्राची बायको दाखवून तिचं आधार कार्ड बोगस बनवणारे माणसं आमच्याकडे आहेत, खोटं बनवणारे, हा, गंमत म्हणून याच्यावर डिझाईनवर यथावकाश तीही उघड करीन, अशी लोक आहेत सगळी आपल्याकडं. तर या असल्या पानसट आरोपांनी स्वतःला रोहित पवारांनी, ज्यांना आम्ही बरं समजतो त्या रोहित पवारांनी स्वतःला संजय राऊतांच्या किंवा जोकरांच्या रांगेत नेऊन बसवू नये एवढंच आम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.